नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनी, स्वागत आहे आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज सिल्लोड तालुक्यामध्ये नवीन लॉट आलेला आहे विक्रीसाठी. तर सर्वप्रथम सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षात 2026मध्ये आपल्याला जर नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा राजस्थानी बोकडे घ्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही आज 1 तारीख तर सिल्लोड तालुक्याला येऊन कुरेशी गोट फार्मला भेट देऊन स्वतःच्या नजरेने आणि योग्य क्वालिटी निवडू शकता मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी एक नंबर क्वालिटी बघा. यामध्ये आजच्या गाडीमध्ये आलेले सोजत, कोटा, माळवा, तोतापरी, हंसा या क्वालिटी आलेली, एक नंबर क्वालिटी आलेली नाही. एक पण आजारी नाही यामध्ये, एका पण एका अर्ध्याला सर्दी झालेली आहे, नाहीतर पूर्ण बच्चे निरोगी आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच एकदा ट्राय करू शकता मित्रांनो. क्वालिटी तुम्ही बघू शकता आता व्हिडिओच्या माध्यमातून. हे बघा क्वालिटी एक नंबर, शिरोईची क्वालिटी आणि कोटाची क्वालिटी बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटी आलेली आहे आज. तर हे बघा प्रत्यक्षात क्वालिटी, कारण तुम्ही प्रत्येक गाडीत वेगवेगळी क्वालिटी येत असते मित्रांनो. प्रत्येक गाडीत ही वेगवेगळी क्वालिटी आणि वेगवेगळे शेळ्या किंवा बोकड येत असतात. यामध्ये आता जवळजवळ 300 बकरांची गाडी आली, त्यामध्ये शिरोईच्या पाठी, कोटाच्या पाठीसुद्धा आलेल्या आहे, लहान मोठ्या किंवा लागवडी योग्यसुद्धा पाठी मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, शिरोईची किंवा कोटाची एक नंबर क्वालिटी आलेली आहे. ही क्वालिटी आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये दर गुरुवारी येत असते मित्रांनो. तर तुम्ही ज्यांना कोणाला बकरीदसाठी जर सोजत किंवा कोटाचे बोकड घ्यायचे तर नक्कीच तुम्ही इथं येऊन स्वतः फार्मला येऊन भेट देऊ शकता मित्रांनो. आणि त्यासोबतच मेंढी पण सुद्धा आलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओच्या तुम्हाला एक एक क्वालिटी दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून, पण व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. काय होतंय, व्हिडिओ जर पूर्ण नाही बघितला ना तर आपल्याला क्वालिटी कळत नसते. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि आवडलाच तर इतरांनासुद्धा शेअर करू शकता आणि सबस्क्राईबसुद्धा करू शकता मित्रांनो. लाईक करा, लाईक केल्याने काय होतं, हा व्हिडिओ दुसऱ्यापर्यंत पोहोचतो आणि अनेक ज्यांना कोणा राजस्थानी बोकडे घ्यायचे आहेत नक्कीच त्यांनासुद्धा फायदा होऊ शकतो मित्रांनो. तर तुम्ही क्वालिटी बघू शकता, एवढी क्वालिटी आपल्या सिल्लोडमध्ये आलेली आहे. ही क्वालिटी बघा, आता याच्यामध्ये ही क्वालिटी बघा, एक नंबर उंच लहान मोठे बोकड आलेले. आता त्यांच्या किमती काय आहे ते आपण पुढं बघूयाच, कारण बघा काय होतंय, एकदम आता मोठे बोकड थोडे महागच असतात मित्रांनो, नाही तर तुम्हाला 5000चे सुद्धा बोकड भेटत असतील कुठे, पण मग लहान मोठे आणि क्वालिटीवर सुद्धा फरक असतो मित्रांनो. तर ही क्वालिटी आपल्या सिल्लोडमध्ये येत असते. आता शिरोईच्या पाठीसुद्धा खूप एकदम एक नंबर पाठी आलेल्या आहेत, शिरोईच्या पाठी आणि कोटाच्या सुद्धा पाठी एक नंबर आलेल्या आहेत. आणि त्यामध्ये काही काही गाभणसुद्धा असतात. आता गॅरंटी नसते गाभण आहे का नाही, कारण काय होतंय तिथून जो माल खरेदी केला जातो डायरेक्ट इथं आणला जातो. आता गाभण म्हणून नसतो आणत ते, तर डायरेक्ट क्वालिटी एक नंबर असते. बघा आता ही शिरोईची ही तोतापुरी क्रॉस पाट आहे बघा मित्रांनो, गाभण आहे पूर्ण ही पाट. ही क्वालिटी बघा, हे बघ एक नंबर क्वालिटी आलेली आहे. इकडं पहा शिरोईच्या बकऱ्या, हे बघा कोटाचं आहे, ही कोटा, अजून सोजत पण आहे मित्रांनो, कारण बघा बकरीदला सोजत आणि कोटा खूप मार्केट आहे, भयंकर मार्केट असतं बकरीदसाठी. आणि जर कोणाला ब्रीडिंगसाठी लागत असतील तर तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता मित्रांनो. ही क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटी आलेली आहे आता आपल्या सिल्लोडमध्ये. ही क्वालिटी बघा, शेळ्या मोठ्या पण शेळ्या मित्रांनो, त्यामध्ये मोठ्या शेळ्या, फळकरपाटी आणि लागवड योग्य सुद्धा बोकड आहे मित्रांनो. आता तो बोकड बघा दिसतोय, खूप मोठा बोकड आहे, मस्त लागवड योग्य बोकड आहे मित्रांनो. ही क्वालिटी आता बघू आपण काय काय रेंजचे आहे, तर काय काय आणि कितीपासून स्टार्टिंग आहे ते सुद्धा बघूया. अहो काय काय रेटचे आहे याच्यामध्ये आता?
याच्यात
हां,
याच्यात ते 8,000च्या वरती.
8,000पासून सुरुवात आहे का? आता त्याच्यामध्ये क्वालिटी लहान मोठी क्वालिटी असतात मित्रांनो, पण 8,000पासून क्वालिटी प्रत्येक जणांचं विचारतात, कमेंट करून विचारतात की काय रेटचे काय रेट. तर मित्रांनो आता व्हिडिओ पूर्ण नाही बघत तुम्ही, तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघत चला, त्यामध्ये किमतीसुद्धा सांगितलेल्या असतात. नाहीतर काय होतं, व्हिडिओ आपण अपूर्ण बघतो आणि परत कमेंट करून विचारतो की किमती काय आहे. तर 8,000पासून तर 7,500 ते 8,000पासून स्टार्टिंग आहे मित्रांनो, 14 ते 7,000पासून स्टार्टिंग आहे. तर जवळजवळ 14 ते 15 हजारपर्यंत क्वालिटी भेटू शकते. आता तुम्ही क्वालिटी निवडावर आहे, तुम्ही जर क्वालिटी लहान बोकड निवडलेत कमी बसतील, जर तुम्ही सगळ्यात मोठा बोकड जर निवडला तर थोडा तो महाग पण असतो मित्रांनो. आता बघा हे बोकड आहे बघा, लहान लहान बोकड आहे, हे क्वालिटी 7,000पासून भेटू शकते तुम्हाला. आणि जर तुम्ही पट्टी ज्यादा 10-5 10-5 जर घेतले तर थोडंफार कमी जास्त होऊ शकतं मित्रांनो. हे बघा एक नंबर क्वालिटी आहे बघा, हे बोकडची क्वालिटी बघा, हे लंब घोडा, हे बघा असे घोडा टाईप बकरे आहे, त्यामुळे तुम्हाला पैसेसुद्धा शिल्लकच मोजावे लागतील. ही क्वालिटी बघा, एक एक क्वालिटी तुम्हाला दाखवते. हे बघा, हे बघा बोकड, ही क्वालिटी बघा या बोकड. आता तुम्हाला हा बोकड 7,000त भेटणार नाही मित्रांनो. आता हा बोकड तुम्हाला कमीत कमी 12 ते 13 हजारापर्यंत भेटू शकते ही बोकड, मोठाली बोकड. आता 7,000ची क्वालिटी तुम्हाला दाखवतोय बघा मी. 7,000ची क्वालिटी अशामधून येईन तुम्हाला, लहान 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 क्वालिटी 7,000पासून येईन मित्रांनो. हे पहा, ही क्वालिटी बघा, लंब लचक माप आहे मित्रांनो, ही क्वालिटी असते. आता 8,000पासून किंवा 7,000ची सुद्धा आहे. हे बघा 7,000पासून आता हे पिल्लू भेटू शकतं बा मित्रांनो तुम्हाला, मस्त कवळे आणि बनणारं पिल्लू हे 7,000पासून भेटू शकतं. आणि तुम्हाला हा बोकड कमीत कमी 10,000पर्यंत भेटू शकतो. बघा क्वालिटी एक नंबर, अंगात पुन्हा बघा कसं बनलेला बकरा आहे, एक एक नंबर क्वालिटी आहे. आता हे घोडा टाईप बच्चे बा इकडं, हे क्वालिटी सोजतची क्वालिटी इकडं. आता बघा एक हे सोजत देखो, हे बाई ही क्वालिटी. त्यामुळं हा माल आपल्या सिल्लोड तालुक्यामध्ये दर गुरुवारी येतो मित्रांनो. तर नक्कीच लांब न जाता आपल्या सिल्लोड तालुक्यात सहज येऊ शकता मित्रांनो. मोबाईल नंबरसुद्धा दिलेला आहे. तर नक्कीच ज्यांना कोणाला घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच एकदा, ज्यांना खरंच घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. फक्त टाईमपाससाठी कॉल कोणीही करू नका. काय होतं आहे, आपण फक्त विचारपूस करतोय, घेत काहीच नाही.
त्यामुळे डायरेक्ट यायचं आणि डायरेक्ट भेट द्यायची. आज तुम्ही जर दिवसभरात आज आणि किंवा उद्या सकाळपर्यंत येऊ शकता, किंवा जर तुम्हाला आज यायला नाही जमलं तर दुसऱ्या पुढच्या गुरुवारीसुद्धा तुम्ही येऊ शकता.
हो, गुरुवारी.
तर मित्रांनो, आज गुरुवारी यायला नाही जमलं तर पुढच्या गुरुवारी नक्कीच भेटतं,
गुरुवारी दुसऱ्या दिवस नाही म्हणून.
कारण गुरुवारीच भेटू शकते, कारण हा माल दुसरीकडे ट्रान्सफर होऊन जातो. तर गुरुवारी तुम्ही दिवसभरात 3 ते 4 ते 5 वाजेपर्यंत तुम्ही एकदा येऊ शकता, कॉल करून या. तर बघा क्वालिटी, फक्त दर गुरुवारी यायचं मित्रांनो. सकाळी तुम्ही 7:30 वाजता जरी आले तरी काही हरकत नसते. दिवसभरात 3 ते 4 वाजेपर्यंत तुम्ही क्वालिटी एकदा व्हिडिओच्या माध्यमातून बघितलीच असेल मित्रांनो. बघा अगो,
किती बजे? 5 बजे वाजे.
तर ही क्वालिटी आपल्या सिल्लोडमध्ये येत असते. तर तुम्ही क्वालिटी एकदा परत एकदा बघू शकता. पूर्ण क्वालिटी 300 बकरांचं माप आहे मित्रांनो. तर लहान ते मोठ्यापर्यंत एका वर्षापर्यंत क्वालिटी भेटू शकते. कोटा, सोजत, मालवा, हंसा, तोतापरी अजून हे. तर मित्रांनो, भेटू परत आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तर भेटू पुढच्या गुरुवारी, नक्कीच तुम्ही ट्राय करा. तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलसुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. ही क्वालिटी बघू शकता, एकदा एका नजरेने बघा ही क्वालिटी.